नमस्कार, मी सचिन डेरे, आपण पाहत आहात Aapla Awaj. चाकण-तळेगाव मार्गावर भंडारा डोंगराच्या पायथ्याशी रात्रीच्या सुमारास खासगी बसने अचानक पेट घेतल्याची घटना घडली. अग्निशामक दल वेळेत न आल्याने बस पूर्ण जळून खाक झाली. मात्र स्थानिक नागरिकांच्या मदतीने प्रसंगावधान राखल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही बस मुंबईच्या दिशेने जात होती. मात्र किती प्रवासी प्रवास करत होते याची माहिती अद्याप कळू शकली नाही. मात्र काही वेळातच या आगीने रौद्ररूप धारण केले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न करण्यात आले. जवळच असलेल्या एका कंपनीच्या गोडाऊनमधील अग्निशामक यंत्रणा असून पाणी न आल्याने ही आग आटोक्यात आणण्यासाठी स्थानिकांना अपयश आले. खासगी बसला आग लागल्यानंतरनं अग्निशामक दलाला कळवण्यात आले. मात्र अग्निशामक दल वेळेवर न आल्याने संपूर्ण बस जळून खाक झाली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे ब्युरो चीफ सुनील थिगळे यांनी.